ठीक आहे. पुढे
नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. तू कुठं लई कमी तेलकट खातो? बादा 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 आणि ते मोमोज काय
माझ्यापेक्षा भरपूर जास्त तेलकट. काय बदा बदा. अरे स्टीम मोमोज आहे, कुठे तेल आहे त्याच्यामध्ये?
स्टीम जरी म्हटलं पण त्याच्यामध्ये हे असतंच.
काय
बाय the आज अमावस्या आहे आणि अमावस्यामध्ये आज जर आपल्या जवळपास जर मंदिर असेल,
तसं नाही, आज शनी अमावस्या आहे, त्याच्यामुळे शनी अम शनीच्या देवळात जाय, शनिदेवाच्या देवळात आज जायचं असतं.
शनी अमावस्या आहे, शनिवारी ना आज, हां, तर एक नारळ मस्त फोडायचं आणि छान दर्शन वगैरे करून यायचं. आपण आपण किती वाजता जायचं?
जाऊ एक दोन वाजता, उन्हातच जायचं.
तो त्याला घेऊन जायचं आहे आपल्याला.
मग तो उठल्या उठल्या घेऊन जायचं. दुपारी जावं लागेल ना, संध्याकाळी आज हाल होतील,
आपलं हॉल गर्दी असेल, गर्दी असेल ना.
कारण की सकाळीच पप्पा गेले होते त्यावेळेसच भरपूर गर्दी होती.
तर आम्ही हा उद्या उठेल तेव्हा आम्ही काय म्हणतो, वॉकिंग डिस्टन्सवरती पाच मिनिटावरती मंदिर आहे. पाच मिनटं पण नाही का रे, दोन,
पाच बेबी तुझ्या स्पीडने पाच मिनटं, माझ्या स्पीडने एक मिनटं.
खूप जवळ आहे, त्याच्यामुळे आम्ही दुपारीच जाणार आहे. आडव्याला वगैरे करेल फेशियल वगैरे. बट मी चार महिन्यापूर्वी अर्बनवरून एक फेशियल केलं होतं ओ थ्री शाईनचं, तर तेच मी करणार कारण मला ते खूप आवडलं, रिझल्ट पण छान होता.
बरोबर आहे. कसं आहे ना, आता तीन हजार म्हणतात.
तर तर मागच्या वेळेस त्याचा मला खरंच रिझल्ट आलेला ओ थ्री शाईनचा, मग माझ्या डोक्यात यावेळेस मी तेच करणार आहे आणि ते मी करणार आहे मंगळवारी. आता सोमवार म्हणत होते पण आता कॅन्सल, तर मंगळवार. तर आज शनी अमावस्या आहे, सो मग <clears throat> मंदिरात जायचं आहे. तर असं काहीच रेडी झाली आहे, जास्त काही नाही झाले कारण हे माझा नेहमीचा टॉप आहे, बघितलं असेल मी तुम्ही एखाद्या ब्लॉगमध्ये. तर म्हटलं आज आव्यांशला पण पाया पडून आणू आणि संध्याकाळी जायचं होतं, एवढं उन्हात नव्हतं जायचं, पण एवढे एरियामध्ये ना तेवढे एकच मंदिर, त्याच्यामुळे गर्दी खूप होते आणि मग गर्दी झाली की मग खूप वेळ ब वाट बघायला लागते. आणि आता तीनला पाच कमी म्हणजे अशा वेळ जास्त कोणी नसेल अशी आम्ही आशा करतो आणि निघतो. तर वरुण निघाला का बाहेर? हां,
एक मान ना.
चला, काय करायचं? तर अव्यांशी झोपायची वेळ झाली वाटतं, पण आम्ही असं निघालो आता मंदिरामध्ये.
हा
चल जाऊन येऊ.
चल जाऊ.
एक मिनिट.
बबड्या, पुन्हा जायचं बब्या.
त्याला असं वाटलं होतं मग अशी मी त्याला सोडूनच रेडी झाली, त्याला सोडूनच चालली की काय, म्हणून तो रडत.
तुला कपडे कोण कशासाठी घातले रे?
त्याला तेच काय असं नाही बघ ना.
हा
माझा अचानकच वाटतं पूर्ण दाखव.
ठीक आहे, पुढे जा.
असं
हम्म.
बॅच झालं ना याच्यावरती काय
हो.
इकडे मंदिराची लाईन केवढी लागली. वीसला नारळ
हे किती झाले?
एवढी चार कोण म्हणून पंचेचाळीस.
अरे त्याला आज ते तसेच लावायचे ते.
झोपून ठेवा. हो का? हे चार कोण लावायचे का?
हो. किती झाले याचे?
पंचेचाळीस. मला उद्याच काय पाडव्याचं पाडव्याचं. One two three four. जा जा, तू कर तू कर, हा जा कर, हे टाक. Good boy. आता हे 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 टाक आधी. हे काय हे राहिला बनवत असतो, पण आवडतं हे बनवायला, हे सगळं बनवत असतो, पण आता मूडवर आहे सगळं. पण त्याची one of the favourite toy ही. त्याच्यानंतर आवू हे पण आवडतं, असं ठेवतो. घे स्माईल बघा लगेच कसं करायचं. आवू हे बघ. पण एवढं आहे, प्रत्येक गोष्टीची ना गाडी गाडीच करायची आहे. आणि आवो पण हे सगळं तो पूर्ण लावत असतो, फक्त त्याची जी स्माइली आहे ना वरची ती नाही लावत, त्याला ते अजून जमत नाही. आवो हे बघ, आवो ही एक टॉयच आहे. आवो हे बघ, असा आवाज येतो म्हणून त्याला ते फार आवडतात. आणि जेव्हा एकदम छोटा होता ना त्यावेळेस ही टॉईज आहे. हाय हाय फ्रेंड असं केलं ना की लगेच हे करायचं. Hi friend, hi hi friend, hi Owen, hi hi. त्याच्यानंतर ही बेल, तिचं पण मस्त आवाज येतो. आणि हा असा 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 मारत असतो. कसा असा.
आई ग.
हे सगळ्या फेवरेट आहे, तुम्हाला दाखवते. हा परी, ही याला परी म्हणतो तो, परी. आणि असं फिरवायचं. कसं करतो अवेश, तू करून दाखव. परी परी, हो कर. ऊ ऊ तू कर स्पिन, तू कर. एक त्याची फेवरेट आहे. त्याच्यानंतर आजकाल डॅडा काम करतो म्हणून हे माऊस त्याला आम्ही जुनं दिलेलं आहे, पण याचं लाईट लागत नाही, पण हे कधी कधी देतो आम्ही त्याला.
पप्पा चला.
अजून काय गं बाबू? टायगर, हे एक टायगर आहे, असा आवाज करतोय ते बघा, लगेच खुश. Tiger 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 tiger. त्याच्यानंतर आईने असे छोटे छोटे हे असे टॉयज आणलेले, ते असे आवाज करतात. हा लहानपणी खूप खेळायचं. हे असे तीन का चार आहेत. त्याच्यानंतर हा एक स्माइली बॉल गार्डनमध्ये वगैरे घेऊन जात असतो, त्याच्यासमोर पण भरपूर खेळत असतो तो असा.
तिकडे बसतो.
<laughs> स्माइली बॉल तिकडे गेला. हे वेगवेगळे पक्षी होते जे वॉक करायचे आहे ना बाई.
हे जे पक्षी हे असे चावी फिरवली ते असे पुढे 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 वॉक करायचे. आता ते खराब केलेत अव्यांशने, याच्यात पायच मोडून टाकलेत, ते चालतच नाही आता, कारण एक वर्षापर्यंत काय टिकणार ना आपल्याला. का रे अव्यांश? हे बघ, हा एक युनिकॉर्न होता, हा मस्त, हा चालतो वाटतं, चालतो का रे अव्यांश? हे पण गेला. स्टारफिश, स्टारफिश असं बघतो जसं तू पहिल्यांदाच तुझे सगळे टॉयज बघतो ते का रे? स्टारफिश. हे वेगवेगळ्या शेपचे बनाना, ऑरेंज, ग्रेप्स, त्याचा आवाज गेला. ॲपल हे फाडून टाकलं. हे एक होतं, हे पण खराब आहे. इकडे रे बाबा. हे डक मधला प्रकार,
तुला काय
हे टॉयज जे की लहानपणी खेळायला. त्याच्यानंतर हे सोबत अजून वेगवेगळे होते. हे याची गाडी कुठे काय माहिती. तर असे हे उडनचे जे आहेत ते असं हा काय दातामध्ये वगैरे घालायला, तर हे एक आणलेले.
हे
हे तो कधी कधी घालतो, कधी कधी नाही घालत. त्याच्यानंतर हे बुक्स, हे जे बुक्स आहेत व्हेजिटेबल्सचे सगळे पिक्चर्स मध्ये मध्ये वरती ते कार दिसतीये ती. हां, हे हे उडनचे असे हे अशा गोष्टी होत्या उडनच्या. हे त्याच्यासाठी आणलेले. त्याच्यानंतर हे असं हे तर त्या त्याच्यानंतर ही एक अशी कार अशी त्याला खेळायला ही एक आणलेली, पण याचे चाक मोडलं.
माझा
त्याच्यानंतर हा एक इलेक्ट्रॉनिक टॉय असं चालतं. त्याच्यानंतर हा एक बॉल, हे असं मस्त खेळत असतो, गेला गे. त्याच्यानंतर ही एक सॉफ्ट टॉयज, काय हे पिकाबू, काय अवेश, हे आजीने आणलेलं पिकाबू, हा डॉगी, सॉफ्ट टॉईज, अजून एक तीन आहेत सॉफ्ट टॉईज, चार. तर हे सॉफ्ट टॉईज त्यांना टच फील करून ते सॉफ्ट आहेत हे समजतं. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये ना वेगवेगळ्या अट्रॅक्टिव्ह कलर्सचे रिंग्स असल्यामुळे त्यांना एक तर कळतं की हे याच्यामध्ये असं टाकायचं म्हणजे कॉन्सन्ट्रेट वाढतं, कॉन्सन्ट्रेशन, आणि प्लस कलरफुल असल्यामुळे एन्जॉय करतात. आणि मेन म्हणजे कॉन्सन्ट्रेशन आहे. याच्या अशा वेगवेगळ्या साऊंड साऊंड्स त्यांना छान कळतात. याच्यामध्ये वेगळा साऊंड आहे रॅटलमध्ये, ह्या ह्याच्यामध्ये वेगळा आहे. साऊंडचं नॉलेज, स्पिनिंग नॉलेज, स्पिन करतो छान. याच्यामध्ये याच्यामध्ये again music attraction, lights attraction आणि एन्जॉयमेंट, फन. पण एक सॉफ्ट टॉईज कलरफुल आणि ह्याच्यामध्ये पण त्यांना सेन्सर्स समजतात. ह्याच्यामध्ये पण एक वेगळाच बेलचा आवाज आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये त्याला सॉफ्ट टॉईजमध्ये जातं.
हवा कशा?
हे सॉफ्ट एकदम. आणि <laughs> काय म्हणतो, द्या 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 म्हणतो. तर हे पण एक छान आहे.
दे ना.
याच्यामध्ये त्याला आवाज वेगळा आहे, साऊंड अट्रॅक्शन. तर तुम्ही तुमच्या बॉय मुलांसाठी कुठले कुठले अट्रॅक्टिव्ह टॉईज, सेन्सरी प्ले किंवा काय त्याची ओळख व्हावी म्हणून मी Avooला दोन टोमॅटो असे बाहेर काढून दिले आणि तो इकडे आलेला आणि त्याला म्हटलं जा टोमॅटो घेऊन ये, तो बरोबर टोमॅटो घेतला आणि ते खायला लागला. पिक्चर्समध्ये तर दाखवतेच पण रिअलमध्ये पण एक्सपिरियन्स करते आणि त्याला ते खाऊन बघायचं आणि चेहरा बघ कसं करतोय. चव नाही आवडली म्हणून. आवो टोमॅटो आण, टोमॅटो कुठे आण इकडे दाखव टोमॅटो. मागे बघतोय. टोमॅटो काय कुठे टोमॅटो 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 कुठे दाखव.
काकूंचं क्लिनिंग चालू आहे तोपर्यंत मी याला टिपॉयवर बसलं होतं या सगळ्या खेळणी घेऊन आणि तो बघा कसा एंगेज झाला आहे. सगळ्या खेळणी भरून ठेवल्या तर मुद्दाम त्याने एक एक खेळणी हे केली. म्हणजे टी व्ही स्क्रीनपासून वाचवण्यासाठी काही ना काही पर्याय माझे असे चालू असतात, म्हणून त्याला स्क्रीन माहितीच नाही आहे, टी व्ही वगैरे. <laughs> त्याचंच खेळतोय बघा. आता सध्या हे दोन नवीन आणलेले आहेत, हे <clears throat> bucket, त्याचे ते सगळे गोष्टी, हे पाण्याचं स्प्रिंकल आणि ते क्यूब्स वगैरे आहे ते शेप्समध्ये टाकायचे. पण अजून त्याला हळूहळू शिकवते, तर तो काय करतो, ते शेप्स आतमध्ये काय टाकतो सगळे आणि मग बाहेर काढतो. सध्या हे करत, पण एंगेज किती आहे बघा तुम्ही, केवढा एंगेज आहे त्याच्यामध्ये, त्याला काही घेणं देणं नाही आहे. काकूंच्याकडे काम चालू आहे, पाणी ठेवलं होतं त्याच्यामध्ये, त्याने सगळं खाली सांडून दिलं. <laughs> पण असं बिझी ठेवते मी मुलांना, मुलाला म्हणजे कसं आपण निवांत चहा वगैरे घेऊ शकतो. <laughs>
नाही, स्ट्रॉबेरीमुळे नसेल, कोकोनट मिक्स असेल पावडर.
असू शकतं. <clears throat> पाणी खेळतोय खाली जमिनीवर. आता नवीन परत ती खेळणी आणलेली जी तुम्ही बघितली असेल, जी सँड सँड वगैरे जी असते त्याच्या जमा वगैरे करायची, अशी बऱ्याच त्याच्यामध्ये वेगवेगळे शेप्स आहेत. ती आता लेटेस्ट मी आणलेली आहे आणि एक क्यूब्सवाली आणलेली आहे वेगवेगळ्या शेपमध्ये. तर तो को क्यूब्स जे आहेत ना तो बाहेर काढतो, आतमध्ये टाकतो, पण त्या श पर्टिक्युलर शेपमध्ये जे आहे ना ते त्याने टाकायला पाहिजे. ते आता हळूहळू शिकेल असतो. तर हे दोन टॉईज मी आता रिसेंटली त्याला बाय केलेले आहेत, कारण तो ज्या गार्डनमध्ये जातो ना तिथे वाळू वगैरे खेळत असतो आणि बऱ्याचशा मुलांकडे ना ते आहेत. तर म्हटलं चला याच्याकडे बघून बघून हाही तो त्यांचे घ्यायला जात होता, तर म्हटलं आपण आपलं स्वतःचं आणलेलं ते बेटर राहील. तर हे टॉईज मी त्याच्यासाठी आणले आणि तो त्या बकेटसोबत, त्या स्कूपसोबत वगैरे खूप छान खेळतो गार्डनमध्ये. तर जे मी लेटेस्ट व्हिडिओ टाकलेला आहे आपल्या ब्लॉगमध्ये गार्डनमधला तो वाळू खेळताना, तर त्यावेळेस त्याच्याकडे ते टॉईज नव्हते. आता रिसेंटली मी त्याला बाय केलेले आहेत, तर ते मी ब्लॉगमध्ये नाही टाकलेलं. तर मेन म्हणजे मला सांग, वेगळ्या खेळण्याने ना एक तर म्हणजे तुमचा बेबी मस्तपैकी एंगेज राहतो आणि स्क्रीनपासून तर लांबच दूरच गोष्ट आहे. तुम्ही बघितलं असेल तो कंटिन्यू ना वेगवेगळ्या टॉईजसोबत, वेगवेगळ्या ह्या खेळण्यांसोबत ना खूप बिझी असतो. त्याच्यामुळं स्क्रीन दाखवायचा मला प्रश्नच येत नाही. मेन म्हणजे हा एक बेनिफिट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचे स्किल्स छान डेव्हलप होतात, त्यांची डेव्हलपमेंट, इमोशनल, फिजिकल ग्रोथ छान होत असते. म्हणजे ते ऑब्झर्व करतात गोष्टी. त्याच्यानंतर त्यांचे जे मोटर स्किल्स वगैरे जे आहेत ते छान डेव्हलप होत असतात. तर हे मेन म्हणजे ना ह्या डेव्हलपमेंटसाठी ना हा वेगवेगळे टॉईजसोबत बिझी राहणं मुलांना खूप महत्त्वाचं आहे. तसंच हे या हाच प्रयत्न माझा आहे. मला नक्की कमेंट करून सांगायचं आहे की तुमचे मुलांसोबत तुम्ही कुठल्या अट्रॅक्टिव्ह खेळण्या त्यांना सध्या देत आहेत एका वर्षाच्या मुलासाठी, हे नक्की कमेंट करून सांगा. हा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटू आपण नेक्स्ट एक्सायटिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.